नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक रोड येथील सुभाष रोड येथे बारदानाच्या गोडाऊनला सकाळी भीषण आग लागल्यामुळे नाशिक रोड परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. या आगीमध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसून गोडाऊनमधील मोठ्या प्रमाणात मालाचं नुकसान झालंय. अग्निशमन दलाचे दहा बंब घटनास्थळी येऊन ही आग आटोक्यात आणण्याचं काम अग्निशमन दलाचे कर्मचारी करत होते. सुभाष रोड येथे वाहतूक मोठ्या प्रमाणात असल्यामुळे येथे वा- मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं दिसून आलंय. तसेच नाशिक रोड पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांनी येऊन वाहतूक नियंत्रणात ठेवली आहे. नेमकी ही आग कशामुळे लागली याची माहिती अद्यापही समोर आली नसून त्याबद्दल नाशिक रोड पोलिसांकडून चौकशी करण्यात येते.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.